कारण ऊन जास्त आहे. एका साईडला उंच अशा डोंगर रांगा आणि दुसऱ्या साईडला असा अथांग समुद्र.
अरबी समुद्र आहे तो.
मित्रांनो, भागडेवाडीमध्ये लग्नाचं जेवण जेवल्यानंतर सगळ्यांना मस्त सुस्ती आली, त्यामुळे जवळजवळ एक तास सगळे गाडीमध्येच झोपले होते. आणि एक तासाचा प्रवास केल्यानंतर केळशी मार्गे आपण आंजर्ल्याच्या जवळ आलोय, खूपच जवळ आहे. आणि आपल्याला आता पहिल्यांदा जायचं आहे कड्यावरच्या गणपतीचं दर्शन घ्यायला. चला तर मग.
वरती झाले वरती.
हा
वरती.
भरती
वरती कुठं जायचं?
नाही,
भरती भरती
हा बघा फेसाळलेला समुद्र, अगदी समुद्राच्या बाजूनेच हा रस्ता आहे
भरती भरती. तो आता मधला आहे ना, मधला किल्ला बघा तो तो सुवर्णदुर्ग किल्ला मोठा आहे तो.
आणि पूर्ण फेसाळा समुद्र, कारण इथे
समुद्रावर.
आता आम्ही गेलो होतो
जास्त फेसाळा समुद्र, जसं खडक भरपूर आहेत,
काय काय
सुवर्णदुर्ग किल्ला.
दगड, एवढी दगड आहेत ना, दगड बघ ना किती आहेत, पूर्ण दगडच आहेत.
सुवर्णदुर्ग कुठे आहे तो? कुठे?
हरणे हरणे.
आता आपण लेफ्ट मारला आणि सरळ डोंगरावरती गाडी चढते आपल्यावर.
मला बॉक्स घेऊन देतो तुम्ही.
आणि हा इकडे समुद्र राहिला खाली.
हरणे बंदर पुढं राहिलं काय?
हा.
हरणे बीच पुढे अजून खाली उतरून परत जायला लागेल. गणपती मंदिर इकडे.
ताडाचा कोण?
सव्वा तासाच्या प्रवासानंतर आपण इथे कड्यावरच्या गणपतीला आलो. चला आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. सगळे फोटोशूटमध्ये व्यस्त झाले तिथूनच. कड्यावरची गणपती देवस्थान आंजर्ले. हातपाय धुण्यासाठी इकडे व्यवस्था केलेली आहे. हे बघा, हातपाय धुवून आतमध्ये जायचं आहे. आपण हातपाय धुवूया.
हा.
कड्यावरची गणपती देवस्थान आंजर्ले वृक्ष राखा योजना.
आणि मागच्या टायमाला आले ना, तिथे पोरांना घेतो घेऊन जातो जेवायला, माहिती आहे, त्या टाईपचे आणले.
फटला कोण पाणी पिणार? पाणी
हम्म हे बघ इथे मंदिर प्रवेशासंबंधी सूचना. भारतीय संस्कृतीनुसार कपडे घालून मंदिरात या. असभ्य, अशोभित, तोकडी वा राज तमप्रधान, उदाहरणार्थ फाटलेली जीन्स कपडे घालून मंदिरावर मंदिरामध्ये प्रवेश करू नये. पुरुषांनी टोपी, अंगरखा, पायजमा, धोतर तसेच स्त्रियांनी साडी, पंजाबी वेश अशी वेशभूषा करावी.
बारावे विश्वस्त मंडळ दिनांक एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते सहा जून एकोणीसशे त्र्याऐंशी. श्री गणेश धुंडीराज निस्तुरे, श्री मंजूर मुकुंद भालचंद्र निस्तुरे, तेरावे विश्वस्त मंडळ दिनांक. अच्छा, ही माहिती लिहिली. मोठा असा आवार आहे. आतमध्ये फोटो काढायला मनाई, तर आपण इथूनच इथूनच आपला मोबाईल बंद करून ठेवतोय. मंदिराच्या डाव्या हाताला हम्म, कमळ कमळ आहे, कमल बोलते ना. मंदिराच्या डाव्या हाताला शिव मंदिर आहे. बाप्पाची मूर्ती सुद्धा आहे. खाली लादी नुसती तापले. मोठा असा आवार आहे. आपलं छानपैकी बाप्पाचं दर्शन झालं. गर्दी नाही आहे कारण आपण आलो दुपारच्या वेळेला. आता दुपारचे जवळजवळ पावणे तीन वाजलेत. पाण्याची पण व्यवस्थित व्यवस्था, थंड पाण्याची व्यवस्था आहे इथे पाणी प्यायला. इथे खूप छान असं लिहिलं आहे आणि खरं आहे ते. मंदिराच्या पाठच्या बाजूने अपंग लोकांसाठी, व्हीलचेअरवर जाणाऱ्या लोकांसाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे बघा. व्हीलचेअरने इथे जाऊ शकतात. आणि इकडे हे पार्किंग आहे. बाप्पाचं मंदिर समुद्र किनारी होतं, पण समुद्राची पातळी वाढल्यामुळे हे मंदिर वर वरती बांधण्यात आलं. पण त्यासाठी बाप्पाने ना पहिलं पाऊल ह्या डोंगराच्या माथ्यावरती टाकलं. तिथे असं लिहिलेलं आहे की बाप्पाचं पाऊल आहे आणि दुसरं पाऊल जिथे मंदिर आहे ना तिथे आहे. चला आपण बाप्पाचं पाऊल दाखवूया. काय खूप भासतायत कारण ऊन जास्त आहे, तापलं आहे पूर्णपणे, पण आपल्याला बाप्पाचं पाऊल दाखवायचं आहे.
हे बघा, जेव्हा बाप्पाने पहिलं पाऊल टाकलं तर पहिलं ह्या डोंगराच्या माथ्यावरती टाकलेलं हे पहिलं पाऊल आहे आणि दुसरं पाऊल थेट जिथे मंदिर आहे ना तिथे आहे. हे बघा, बाप्पाचं पहिलं पाऊल आहे. आपण बाप्पाच्या पावलाचं दर्शन घेतलं. बाकी कोणा आलं नाही कारण ऊन जास्त आहे आणि पाय खूप भाजत आहेत. चप्पल काढून जायचं आहे तिथे आणि सगळे दमले सुद्धा. हा बघा, पूर्ण समुद्रकिनारी नारळ, पूर्ण नारळीची झाडं वगैरे आहेत सगळी. इथून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती ते मंदिर दिसते बघा. ह्या मंदिरापासून आता पुढे दापोली वीस किलोमीटर अंतरावरती आहे. तर आपल्याला त्याच मार्गाने जायचं आहे. पहिलं बघूया इथे काय आपल्याला प्रसाद वगैरे घ्यायचा आहे. खूप सारे स्टॉल आहेत. चला तर मग कोकम सरबत, कोकम सरबत. हां, तू नाही पिया.
करून निघालो आम्ही. गणपती कड्यावरचा गणपती.
हे बघा, बरेच सारे दुकानं आहेत तिथे आणि भरपूर काही घेण्यासारखं. बसेल बाय. हे कोकम, हां,
ते मधलं गेम कसं
आणि ह्या मिरच्या मला आणायला सांगता ना, घ्या ना आता इथे.
ह्या की ह्या तुमच्या चांगल्या लागतात त्या.
ह्या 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 नाही नाही, आपण तळून बघा, छान लागतील. मनाला शांती मिळण्यासाठी आपण आता कोकम सरबत पितोय. एक ग्लास प्यायल्यानंतर काय मन भरलं नाही माझं, अजून एक ग्लास पितोय मी, कारण उन्हाचा दाह एवढा आहे ना की थोडा थंडावा पाहिजे. इथे बघा, आंबा पोळी, फ फणस पोळी, फणसाचे तळलेले गरे, आवळा सरबत, करवंद सरबतसुद्धा मिळतं, कोकम सरबत, कैरी पन्हे, जांभूळ सरबत, वाळा सरबत, लिंबू सरबत, जिरा सोडा, सोलकढी.
मग ए बसेल काही आहे मग
त्या टोकापासून अगदी ह्या टोकापर्यंत स्टॉल आहेत. आवळा मुखवास म्हणजे सुपारी, अशी किसलेल्या आवळाची सुपारी. अच्छा, आवळा मुखवास.
आवळा मावा सुद्धा आहे,
ए किती दिवस टिकणार बघूया, त्याच्यात डेट बघायला पाहिजे, तारीख बघा त्याच्यावरती. तरी
आवळा पेठा कांडी.
बारा चार, एक वर्षापर्यंत होतो.
बसल बाय, ये मावा खाते हो ना, उससे ये आंवला मावा खाओ, ये देखो बेस्ट,
एक एक वर्ष
संपेल एक वर्ष.
सबसे बेस्ट है.
किती?
जांभूळ चूर्ण आहे, आवळा पावडर,
चारशे वीस.
तळलेले गरे.
माने कुठे होता माने?
चालू थांब.
ठीक आहे.
जयेश आपले फेवरेट घे घेतो आम्ही
आणि ते एका सरबतचे घेऊ का?
हां हां
हे लाडू.
हां हां, त्याचे पण घ्या. मग किती झाले?
वीस रुपये, चारशे चाळीस चाळीस ना?
चारशे साठ होते.
आणि काय काय,
हा हा चारशे चाळीस, चारशे वीस आणि वीस रुपये.
हां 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 त्यासाठीच बोल.
हापूस आंबा वडी,
सुट्टे चाळीस रुपये.
चाळीस पन्नासचे आहे नोट.
ठेचा, बरंच काही आहे.
देऊ काय? ही पॅकेट कशी हो?
आपले मित्र शॉपिंग करतात.
हां
काय
पॅकेट चांगलं आहे, घ्यायला पाहिजे आपल्याला.
मंगलमूर्ती बाप्पांचं बाप्पांचं दर्शन करून आपण आता चाललोय. आपल्याला कुठे जायचंय आता? हरणे बीचला चाललोय आपण.
रस्ता आहे तुम्ही आता तो खाली आपण टर्न मारला ना इथे वरती याला सरळ.
हा इकडे सगळा जांभा दगड आहे, ती उंचावर आलोय आपण बघा. नंतर हरणे बीचला जाणार होतो, पण तिकडे जायला वेळ होईल कारण आम्हाला मुंबईला लवकरच निघायचं आहे. म्हणून आपले मित्र त्याच्या पुढे राहतात कर्दे गावामध्ये दापोलीला, तर संतोष माने, तर त्यांच्या गावी आलो आहे, कारण तिथे सुद्धा एक बीच आहे, कर्दे बीच. तर प पहिला आपण त्यांच्या घरी चाललो आहे. तर चला तर मग. आणि माने इकडे भरपूर आंबे आहेत. माने सकाळी उगाच मेहनत केली आंबे काढायला, हे भरपूर आंबे तिथे.
चांगले अंतर असं हे पण तरी नाही.
पाठीमागे मोठा गणपती पाठीमागे मोठ्या
माने हाऊस कुठे आहे?
हा आमचा मान्य
हा माने.
हे माने हाऊस आहे.
ओके, छोटंसं युट्यूबला बिट्यूबला मस्त.
हे आपले संतोष माने.
छोटा किचन आणि हॉल, दोन तट आहेत ना इथे.
बस.
मधल्या वाडीमध्ये शंभर घर आहेत.
म्हणजे साडेतीनशे.
वरती खांबेवाडी, तिकडे ते कुठली साखरवाडी नंतर आणि त्याच्या पुढे हां अच्छा
साखरवाडी, तेलीवाडी तिकडे आहे, बौद्धवाडी तिकडे दोन ते बौद्धवाडी काय चार पाच वाड्या आहेत.
भरपूर आहे मग.
अच्छा अच्छा मोठा गाव आहे म्हणजे
आमचा इथे तो खालचा घर आहे ना इथला, तो साडेतीनशे वर्षापूर्वीचा,
कर्दे गाव.
हा
तो ना बारा कुटुंब राहायचे एकत्र, शंभर माणसं होती.
हा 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 तू इथे रे.
मागे ह्याला पण आलेला साडेतीन वर्षापूर्वीचा. हा
कर्दे गावामध्ये सुद्धा पर्यटन भरपूर पर्यटक भरपूर प्रमाणात येतात.
आणि हे कोणाचं घर आहे?
भरपूर हॉटेल्स वगैरे आहेत.
मोठं आहे एकदम घर.
आपण बघूया, अजून वेळ थोडा आहे, बघूया जायला मिळालं तर बीचवर जाऊ.
हा घर आहे ना
ही कर्दे गावची मधली वाडी.
अरे आता नवीन बांधला.
अरे आंबे बघा किती आहेत. हे पाड असतं आंबे.
एवढे आंबे लागलेत ना रायवळी बघा.
हा हे बघा हे मान
मानेच्या गावावरून आपण पुन्हा निघालोय, कारण कर्दे बीचवर जायचं होतं पण तिथे सुद्धा आता भरती आहे
का मुरुड या, मुरुड बीच या.
दुसरं करून घेऊया, म्हणजे आपलं तो आपल्या सगळ्यांना होतंय रस्ता.
आणि सगळं बंद आहे तिथे. मग पुढे बघूया, त्याच ह्याच मार्गावरती मुरुड बीच लागतंय,
मेन रस्त्याला गेला की काय टेन्शन नाही.
तर बघूया जायला मिळतंय काय. आणि कर्दे गावावरून पुढे जो रोड जातो तो आता पाठी गेला, तो लाटघर वगैरे, आणि तिथून दाभोळला सुद्धा जायला रस्ता आहे असं माने बोलतायत, आपल्याला काय माहीत नाही.
इकडे
येत नाही.
चला आता आपण पुन्हा आता मुंबईच्या दिशेने कूच करतोय.
गर्दी आहे.
हम्म
असा स्वर्ग फक्त कोकणातच. एका साईडला उंच अशा डोंगर रांगा आणि दुसरा अथांग असा हा समुद्र, आणि किती बघा फेसाळलेला समुद्र. हा बघा उंट चाललाय बीचवरती. बहुतेक नंतर ओटे आल्यानंतर चालू होईल वाटतं तिकडे बीचवर फिरायला लोक येतील. आता आपण मुरुड गावात आलोय.
जेवण वगैरे नाही का?
मुरुड बीचवर चाललोय.
पुढं आहे काय?
हा करतोय ना त्या साईडला
मेन रोडने लेफ्ट मारला की मुरुड बीचला चाललोय. आणि हे मुरुड गाव हे महर्षी कर्वे यांचं मूळ गाव आहे.
माणसावडीच आहे पण.
माणसापेक्षा उंच.
बसल बाय, घोड्यावर बसणार काय?
आणि अशी शिवाजी महाराजांच्या काळात.
संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि समुद्राला अजून भरती आहे, त्यामुळे पर्यटक अजून कमी आहेत. थोडीफार दुकानं चालू तर आहेतच. थोडासा फेरफटका मारून बघूया आपण, कारण आपल्याला लवकरच निघायचं आहे.
पाच मिनिटात निघायचं आपल्याला.
हां,
पाय हो घासतात यार.
चप्पल का नाही घातली?
अरे मी शूज आहेत, मी कुठं घालू?
शूज घालायला काय, आपल्या मनोहर भाई काय चप्पल घातलं नाही, बिना चप्पल चालतात.
आम्ही बिना चप्पलच्या गावठी फिरतोय.
<laughs> आहेत तरी थोड्याफार प्रमाणात आहेत पर्यटक.
हे घोडागाडी दाखव.
हे बघा, लहान मुलांसाठी सुद्धा आहेत गाड्या बघा.
गाड्या
ही घोडागाडी एकाचे किती? पन्नास रुपये. पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं. <laughs> भरती असल्यामुळे पाणी अजून वरवर येत आहे. या घोडागाडीमध्ये फेरफटका मारायला एकाचे पन्नास रुपये. हे बघा, बोटिंगसुद्धा आहे आणि बरंच काय आहे इकडे. पण आपण पुन्हा येऊ इकडे व्यवस्थित या बीचची मजा घेण्यासाठी. पण आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, कारण दोन दिवस फिरतोय आपण, प्रवास करतोय आणि आपल्याला उद्या जॉबला जायचं आहे. हे बघा, तिकडे समोर उंट वगैरे आहेत. हे बोटिंग, इकडे छोट्या छोट्या कार्स आहेत. आपल्याकडे वेळ खूप कमी असल्यामुळे, म्हणजे इथे फिरण्यासाठी वेळ खूप कमी असल्यामुळे आपण लवकरच निघतो इथून आणि आता जाणार आहोत मानेंच्या मावशीच्या घरी. ते इथेच त्यांचं घर आहे मुरुडला आणि तिथून आपण मुंबईच्या दिशेने कूच करणार आहोत, म्हणजे मुंबईच्या दिशेने निघणार आहोत व्हाया दापोली. चला तर मग. ये बसल बाय हमारे घूम रहे देखो इधर. ये मानेच्या घरी आलोय, आपल्या मावशीच्या घरी आलोय मानेच्या. आणि इथे नाश्त्याचा प्रोग्राम, आमच्याकडे नाश्ता आहे बघा, आल्याला तयार पण आहे नाश्ता. हे कांदा पोहे स्पेशल डिश, या सगळ्यांनी खायला कांदा पोहे. मुरुड बीचवरून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती मानेच्या मावशीचं घर आहे आणि तिथे आपण जाऊन नाश्ता वगैरे केला आहे आणि आता तिथून आपण निघालो आहे आणि आता थेट मुंबईमध्ये बघूया, एक ब्रेक घेतला
मुंबईला यायला.
मंडणगड पन्नास आहे, आठ तास.
जाईल, पण प्रयत्न तर असेल की
हा
मंडणगड इथून पन्नास किलोमीटर.
लवकर लवकर मुंबईला पोचायचा.
ओके. आणि महाड
चला तर मग आपला आता मुंबईचा प्रवास चालू झाला.
आठ सहा
ओके, म्हणजे इथून सोळा किलोमीटरच आहे महाड फक्त.
बघतो इकडे इथे जा.
दापोली बाजारपेठ.
घ्यायचं काय ते?
हा, तुला थंडा घ्यायचा आहे
ते घ्यायचंय का?
काय घ्यायचं आहे काय?
ना?
नाही नाही, ते आम्ही थंड नको बोललो ना अजय, तो बोलला पुढे आपण हे बघू.
मग नाही, थंडा थंडा ठीक आहे.
नाही, आपल्याला ते
असं काय नाही, असं पण हे बघा तुम्ही फायद्यात आहेत काय सांगा.
आपल्याला ढाबा भोजन घ्यायचं आहे ना, ढाबा भोजन.
ऐक नाही, तुम्ही फायद्यात काय आहे ते सांगा मला.
काय
हा बघ, मंडणगड इथून चोवीस किलोमीटर आहे.
वहिनीने एक दिवस
किती
इथून मंडणगड चोवीस किलोमीटर आहे.
हा कुठे गेला पुढे वरती?
खेळला ना? हा खेळ, हा खेळला.
मुंबई दोनशे बारा.
चालेल, बस झालं.
बस.
रात्रीचे सव्वा नऊ झालेत. आपल्याला गोरेगाव नंतर ॲक्च्युली गोरेगावलाच गोरेगाव सिटीनंतर खूप ट्रॅफिक लागलं, त्यामुळे थोडा वेळ झाला. आणि आता आपण आलो आहे कोलाडला. तर आता आम्हाला भूक लागले, तर आता आपण जेवायचं इथे. चला तर मग जेवायला या. प्रभाकरी फॅमिली रेस्टॉरंट आहे, व्हेज नॉन व्हेज. आज बुधवार आहे, सगळे अगदी जेवणावर ताव मारतायत. खाली बसल बाय हमारे सोलकडी पिरे खाली बस काय जेवायला. मित्रांनो, तिकडे ट्रॅफिक मिळाल्यामुळे आम्हाला इकडे मुंबईला यायला उशीर झाला. जवळजवळ आता पावणे एक वाजला आहे आणि मी सायनला आलो आहे, मानपूरला उतरून सायनला आलो. तर अशा प्रकारे आमचा हा प्रवास होता. तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.